सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये दिवसभरात अनेक गोष्टी viral होत असतात. यामध्ये अनेक मजेशीर किंवा विचित्र किंवा धक्कादायक किंवा भावूक करणारे व्हिडिओ देखील आपण पाहिले असतील. सध्या असाच एक भावूक करणारा व्हिडिओ समोर आलेला आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. मित्रांनो, या व्हिडिओनं सध्या सोशल मीडियावरती सर्वांचंच लक्ष वेधून घेतलेलं आहे. रस्त्यावर एखादा तरुण माणूस जर भीक मागायला आला तर आपण त्याला म्हणतो की हे हट्टा करता तर आहे, भीक का मागतोस, काम का करत नाही? आपला हा फुकटचा सल्ला ऐकून तो एकतर तोंड पाडतो आणि आपल्यालाच गुरमी दाखवतो. मात्र एक आजोबा या वयात देखील कष्ट करताना आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. हा viral झालेला व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल, जर मावळत्या आयुष्यात अंधारच असेल तर वंशाचे दिवे हव्यातच कशाला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एक आजोबा एका लग्न समारंभामध्ये एका वाद्य वाजवताना तुम्हाला पाहायला मिळते. त्यांचं वय जवळपास ऐंशीच्या वर असेल. या वयात देखील आजोबा पोटा पाण्यासाठी कष्ट करून पैसे कमवत आहेत. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये ते कधी सर्वांसमोर वाद्य वाजवत आहेत. यावेळी ते त्यांच्या कामाचा पूर्णपणे आनंद घेताना देखील दिसत आहेत. आपल्या घरासाठी, मुलासाठी हे आजोबा या वयात देखील कष्ट करत आहेत. हे पाहून वडिलांच्या संघर्षाची जाणीव होते. आपण आजूबाजूला धडधाकट लोक भीक मागताना पाहतो, तरुण मुलं नशेच्या आहारी गेलेले पाहतो. मात्र हे आजोबा अगदी आयुष्याच्या शेवटच्या काळात देखील स्वतःहून कमवून खात आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेकांना अनेकांना मात्र motivation मिळत आहे. आई वडील आपल्या मुलांना मोठं करण्यासाठी कष्ट करतात, रात्रीचा दिवस करतात. काही मुलं आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज करतात, तर काही जण आईवडिलांच्या शेवटच्या काळात साथ सोडत असतात. अशा वेळी वंशाच्या दिव्याचं करायचं तरी काय, असा देखील प्रश्न निर्माण होतो. हा viral झालेला व्हिडिओ एंकुल गौड नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील भावूक झाल्याचं पाहायला मिळते. व्हिडिओ हे सोशल मीडियावरती viral होत आहे. या व्हिडिओला आतापर्यंत वन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आले आहेत. अनेक जण यावर संमिश्र अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. काही जण आजोबांचं कौतुक करत आहेत, तर काही जणी तर काही जणांनी त्याच्या मुलांना जबाबदार ठरवलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.